नमस्कार मंडळी, तर मी साहिल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये थेट दापोलीच्या आझाद मैदानातून सहर्ष स्वागत. तर मंडळी, आज पुन्हा एकदा आलो आहे तुमच्या भेटीसाठी नवीन व्हिडिओ घेऊन आणि दापोलीच्या आझाद मैदानामध्ये आहे. इथे स्पर्धा चालू आहे, दोस्ती चषक चालू आहे. आज फायनल डे आहे आणि मला वाटतं आता सेमीफायनलचा पहिली match चालू होते. तर आपल्यासोबत आपले मित्र पण आहेत, त्यांना देखील दाखवतो तुम्हाला कोण कोण आहेत आपल्यासोबत. तर पूर्ण व्हिडिओ बघा, मजा येईल आज. आणि बघूया पुढे काय काय पाहायला मिळतंय. कुठे स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आपल्यासोबत आहे ऋषी आणि वैभव शेठ, मुंबईवरून आलेत आजच. आणि आपला ऋषी पण आता मिलिंद येतो आपल्यासोबत, लवकरच जॉईन होईल पेट्रोलवरच्या गाडीत. बघूया आता काय काय बघायला भेटतंय. match पण चालू आहे तिकडे. आणि आपले ऋषी शेठ अंडरआर्म ओपन क्रिकेटमध्ये फायनलला गेलेत, JD sports Moji Dapoli. बघूया फायनल जिंकतायत काय. साहेब आत्ताच आलेत, मिलिंदजी खैरे. अरे मिलिंदने आता जरा खूप मोठं टेन्शन घेतलं नाही.
चेहरा पण त्याचा चेहरा बघ ना, एवढाच वाटतोय.
अरे नाही नाही, हे बघ मिलिंद, हे केसांमुळे वाढले जरा, ते काप झालं. ऋषी, काय वाटतंय तुला
मिलनकडे बघून
मिलिंदकडे बघ? सुखद चाललंय.
ऍक्च्युली तो कैदी असतो ना, कैदी जेलमधून येतो 10-15 वर्षांनी बाहेर, 5 वर्ष, 5 वर्ष, 5 वर्षांनी तो असा बाहेर आल्यासारखा वाटतो.
तर मंडळी, आता आम्ही जातोय match बघायला. पहिली सेमीफायनल चालू झाली आहे.
जालगाव चॅलेंजर्स और दूसरी टीम जिबर नेटवर्क.
जिबर आणि त्यांच्या विरोधामध्ये जालगाव चॅलेंजर्स अशी वाटतं match आहे बहुतेक. जाऊया.
दोनों टीम के एक्स्ट्रा प्लेयर कमेंट बॉक्स में भेजना जरूरी है. यस, दोन्ही संघाच्या 12वे प्लेअर रात्री खेळाडू कमेंट बॉक्स मध्ये पाठवा.
तू कालचा vlog बघितलंच नाही वाटतं साहिलचा, म्हणून अजून आपल्याला काय बोलला नाही, अजून बघितलं नाही.
बघितलंच नाही? बघ येड्या, vlog बघा आपला सांस्कृतिक महोत्सवाचा दापोलीतला, छान झालाय.
बघा सांस्कृतिक
हा तेच ते हाय चॅनल वरती आपला.
जिबर या संघाकडून एक्स्ट्रा प्लेयर खेल की शुरुआत हो रही है. सुबोध सर मेन अंपायरिंग और उनके साथ में प्रदीप शिंदे सर. एक अच्छा खेल खेला है इन दोनों बैटर ने. देखा जाए तो पिछले कुछ match में पहली गेंद लेकर, पहली गेंद काफी हद तक इस तरीके का स्ट्रोक था, गेंद हवा में खड़ी रह गई थी. राशिद मौलाना वहां पर नजर आ रहे थे जो बैटिंग करते हुए स्ट्राइक पर स्ट्रोक फंस गया था, वहां पर कैच के लिए कॉल भी नहीं हुआ और दोनों खिलाड़ियों में टक्कर हुई.
सावली दे, सावली दे.
प्रसाद शिर्के अब्दुल बासित रखेंगे. इस दफा खेला हुआ स्ट्रोक, गेंद हवा में, क्या किशोर कैच पकड़ पाएंगे? ओ
आताच खांदा दिली कोण आहे?
नाणेफेकसाठी या लगेच
ए
टॉस के लिए आना है.
सिक्स मारला, त्याने सिक्स मारला तेव्हा तू बरं ठीक आहे.
जालगावला राहतोस तू, टाळ्या वाजव. तू जालगावला राहतोस, टाळ्या वाजव. टाळ्या वाजव.
हा, इकडे, इकडे.
दोनच टाळ्या वाजव, सगळे बाहेर येईपर्यंत.
हा, तू काय बाप
वाजव टाळ्या.
मला वाजवायचे असं. हा, शाबास.
आता वाटलं match बघायला आलोय.
हे बघ, ए हे काय, ए साहिल, हा बघ, जो सिक्स गेला तो टाळी नाही वाजवणार, विकेट गेली तो टाळी नाही वाजवणार, match झालं टाळी वाजवतोय.
चलिए टॉस के लिए आइए. जीवन network backward point cover extra cover घेरे में दो खिलाड़ी देखा जाए तो सर्कल के बाहर भी नजर आ रहे हैं. फील्डिंग की जमावट बहुत ही अच्छी. पहली गेंद पर पहला विकेट, पहला ब्रेक थ्रू हासिल करा है. के ऊपर इनाम लुटा रहे हैं वहां पर दोस्ती चषक के ऑर्गेनाइजर. वो इस दफा बैठक स्ट्रोक था, मिड विकेट के दिशा में फेंका थे, लेकिन ये करारा ड्राइव था. बघूया पुढच्या चेंडूवरती प्रसाद मोठा फटका मारतील का? यावेळी फटका तर मारलेला आहे, परंतु झेल होईल का? झालाय झेल आणि करवणारा षटकार. जिंकलाय संघ आणि जिंकलेल्या संघाला अभिनंदन, पराभूत झालेल्या संघाचं खूप खूप कौतुक. अगर 24 लाइव इवेंट्स की टीम हमें फिर एक बार विकेट की खुराक के साथ विकेट की तलाश में प्रसन्न पाटिल. ओहो, इस दफा गेंद कवर की जानिब खेला है. आखिरी क्षणों पर बल्ले का मुंह खोला, गेंद को कवर की जानिब खेला, लुक की अच्छी कोशिश. बघूया पहिला चेंडू. ओहो, यावेळी फटका खेळलाय, लॉंग ऑफ होता तिथे, परंतु लॉंग ऑफच्या डोक्यावरून सरळ चेंडू सीमारेखाच्या बाहेर येतोय. खणखणीत षटकार आणि अशा प्रकारे या फलंदाजाचा अर्धशतक झालेला.
झालं काय भावांनो?
जरा बॅट दाखवा. समीर सावंत पॉकेट रॉकेट. दापोलीला या फलंदाजावरती गर्व असेल आणि संघाच्या संघ मालकाकडून 500 रुपयाचा बक्षीस. जोहरभाई यांच्याकडून म्हणजे मोहम्मद हाईटचे ओनर यांच्याकडून सुद्धा 500.
भावांनो, काय बोलायचंय?
14 चेंडू मध्ये 52 धावांची अतिशय पारी.
हा, बॅटिंग करणारे की
जी हाँ, दो गेंदे और एक रन. क्या आदिल भाई, दो मैजिकल बॉल या फिर एक
मिलन कोण जिंकेल?
बॅटिंग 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 वाले.
गोल्डन सिक्स या फिर एक गोल्डन बाउंड्री. आइए देखते हैं अगर जीते. देखिए अब बॅट्समॅन के पड़ोसी बढ़ गए, फलंदाचे शेजारी वाढल्यात. स्क्रीन पर दो गेंदे एक रन, हाई वोल्टेज ड्रामा और इस बीच खेल दिया है बिल्कुल 4 रन के लिए और इसी के साथ match को जीत लिया. कांग्रेचुलेशन सिद्रा एसपी पैकर की टीम ने. कांग्रेचुलेशन परवेज सर को, फाइनल का तिकीट पक्का. 600 जरा जोरदार टाळ्या समीर सावंत साठी. खरोखर बक्षीस पाहायला गेलं तर 2000 रुपयाचा अजूनपर्यंत बक्षीस आलेलं आहे आणि परवेज यांच्याकडून 1000 म्हणजे 3000चं बक्षीस. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या समीर सावंतसाठी. त्यांनी आज खरोखर मन जिंकले दापोलीवाल्यांचं. Outstanding one man show, one side hero क्या होता है उसने कर दिखाया.
तू नंतर बाहेर गेला की नाही भेटणार. नको, ये आता. मिलन, फोटो काढ ना आमचे. ये ना. एक फक्त फोटो फोटो.
समीर सावंत के लिए. खरोखर सगळ्यांची दापोलीकरांची मन जिंकली या फलंदाजाने. करके दिखाया, दिल दापोली वालों का जीत लिया. खरोखर मन जे तू आज जिंकलेस. माझ्याकडे एवढे शब्द नाही आहेत, परंतु बक्षीस दिलं जाणार आहे तुला. येस.
मोर्या.
जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तब्बल 3000चा बक्षीस होता समीर सावंत.
तर म्हणजे आता सेमीफायनल, दोन सेमीफायनल संपल्या आणि याच्यानंतर फायनल आहे. तर आम्ही चाललो आता मस्त की थोडंसं आईस्क्रीम वगैरे खायला. खेळाडू खेळत आहेत, पण आम्ही उन्हातून त्यांना बघतोय. त्यामुळे आम्हाला आता थोडंसं आईस्क्रीम, थोडंसं थंड व्हायची गरज आहे. त्यामुळे आईस्क्रीम खायला जातोय. match चांगली झाली आणि सुमित धोंगडे आणि त्याचप्रमाणे प्रसन्न पाटील आज आले होते खेळायला. तर ते सेमीफायनलला हरलेत. आपण फोटो वगैरे काढले, ते देखील तुम्हाला दाखवतो. आणि बघूया, फायनलला देखील मजा येणार आहे. एक दापोलीतली जालगाव चॅलेंजर्स आणि एक ओपन लॉटची टीम आहे. तर बघूया पुढे जाऊन. तोपर्यंत आईस्क्रीम एन्जॉय करूया. अरे, आईस्क्रीम खाऊया, ice cream खाऊया, आईस्क्रीम, आईस्क्रीम खाऊया.
Ice cream, ice cream, ice cream खाऊया.
मी आईस्क्रीम खातोय. तू काय खातोय?
गुलकंद.
गुलकंद खातोय. हा पाण्यावरचा माणूस आहे. शुभम भावा, बोल.
मी विचार करतो.
विचार करतोय.
तू काय खातोस साहिल?
ए, मी काय बोलतोय,
आणि एक लिंबू सरबत.
आणि मिल्कशेक पितोय?
विचार करतोय. एक विचार करतोय.
नाही भैया, मिल्कशेक, मिल्कशेक भैया, दोन मिल्कशेक दे. हाफ, फुल नको, हाफ दे.
हा, युट्यूब. साहिल तुला
सबस्क्राईब कर आपल्या चॅनलला. उद्या तू दिसशील युट्यूबवर. तू सपोर्ट केलास तर होतील माझे.
कर देंगे.
सपोर्ट कर.
हा.
हाँ, अभी शुरुआत है यार, अभी शुरुआत है. हाँ.
काय म्हणतो भावा?
चला, आमच्या आईस्क्रीम तयार होतोय.
वैभव.
स्पर्धेमध्ये एक गोष्ट नक्कीच मला शिकायला भेटली आहे सुमित, की cricket फॉर पीस है.
आम्ही रेस्ट करतोय कारण आम्हाला नंतर उभं राहायचं आहे match बघण्यासाठी, त्यामुळे आता सध्या रेस्ट करतोय. तर आता फायनलची match लगेच चालू होईल. दापोली आपलं सॉरी जालगाव चॅलेंजर्स आणि कोणतरी आहे ते टीम, त्या टीमचं नाव नाही माहिती आपल्याला. तर लवकरच होईल match चालू, बघा मजा येईल.
मनोज मोहिते.
चेस किया था, हम चेस करना पसंद करते थे.
आपने इस मैदान पर पहली दफा ऐसा देखा होगा, आपने रिजवान भाई दापोली के आजाद मैदान के अंदर खेलती हुई नजर आएगी. टॉस को जीतने के बाद बैटिंग को चुना था जालगांव चैलेंजर्स के टीम ने. खुद के खेल पर भरोसा रखने वाली टीम आज शुरुआत फाइनल वाले मुकाबले के अंदर. जुनेद की पहली गेंद डॉट होने के बाद दूसरी गेंद पर अपने इरादे जाहिर करना चाहते थे, लेकिन भूल गए कि वहां पर फील्डर थे. आखिरकार कैच पकड़ लिया ट्रैप में, बल्लेबाज का विकेट. की गेंदबाजी पर देखा जाए तो जुनेद
तू चेक कर ती ट्रेन.
45 रन. ये देखिए फ्री हिट की गेंद थी, लेकिन कमाल का स्ट्रोक जड़ दिया. ये जाता हुआ स्ट्रोक सीधा मिड विकेट के रीजन में बने हैं यहाँ पर 51 और अब सिद्रा एसपी बेकर की टीम को रन बनाने होंगे दूसरे सत्र में 52. ये देखिए बैटिंग कार्ड, जिस तरीके से बल्लेबाजों ने जो खेल खेला, जिसमें रुपेश ने एक अच्छी पारी खेलने की कोशिश की, 8 गेंदों में 14 रन की पारी. प्रसाद शिर्के ने देखा जाए तो 4 गेंदों में 16 रन की पारी खेली, टीम के लिए बहुत अच्छा खेल खेला और टीम का स्कोर 51. काफी हद तक बल्लेबाजों ने कोशिश जरूर की, लेकिन जितने भी इस टूर्नामेंट के जो कमेटी मेंबर्स हैं उनसे गुजारिश करता हूं कि आपको स्टेज के करीब आना है.
आता प्रितेश पण जॉईन करतोय, बेचारा कामावरनं आता सुटला आणि आला डायरेक्ट match बघायला.
इनिंग ब्रेक में हम मेहमानों का इस्तिकबाल करेंगे.
भावा 51-52 धावा करायच्या आहेत, कोण जिंकेल?
दोस्ती चषक के तीसरे सीजन में फूलों का गुलदस्ता और एक मोमेंटो उनकी देखरेख में पेश किया जाएगा.
<laughs> ते महत्वाचं आहे.
अतुल सर, आपलंही सहर्ष स्वागत. मी आपल्याला ऐकलं होतं, आज अगदी जवळून पाहतोय. मुस्तकीम रखेंगे और अब्दुल बासित रखेंगे, आपके दोनों के हाथों जोहर रखेंगे, इनका मोमेंटो देकर और फेंकने के लिए बॉलर तैयार.
आता बघितलं आम्ही, आता बघितलं.
कोल्हापुरी खातच
विट्स एक्सीलेंसी एंड की तरफ से ये चले राम the wicket. Sameer के लिए पहली ही गेंद, ट्रिगर मोमेंट, गेंद बल्ले के बीचों बीच लेकर पहले टप्पे पर.
वाजवून टाकला सध्या.
और उस्मान रखेंगे, इनकी तरफ से बहुत ताउन मिला है, फाइनेंशियली सपोर्टिव पर्सन है. कमाल का cricket, 6 गेंदे और जीतने के लिए अब यहां से रन चाहिए 19 रन. वाह, जैसा फाइनल होना चाहिए था मौसम भाई वैसा ही हो रहा है. चलिए match की ओर बढ़ते हैं. 6 गेंदे 19 की जरूरत. ओहो, इस दफा बहुत ही तेज गेंद डाली थी, रनआउट का भाग्यशाली रहे, रन पूरा हुआ एक के लिए सुनहरा मौका है। ये लीजिए खेला हुआ स्ट्रोक एक्स्ट्रा कवर की जानिब, पहले टप्पे पर गेंद सीधी सीमा रेखा के बाहर, 4। वाह, यावेळी चांगला चेंडू, चेंडू सरळ लॉंग ऑफच्या रिजन मध्ये, एकच धाव. करे उपस्थित लाभलेली आहे, त्यांचं खूप खूप आभार. आणि अशा प्रकारे चॅम्पियन झालेला संघ तिसऱ्या पर्वामध्ये, दोस्ती चषकच्या या तिसऱ्या पर्वामध्ये जालगाव चॅलेंजर्स चॅलेंज पूरा कर दिया है, चैंपियन बन चुकी है. आला या फायनलच्या match मध्ये खेळताना दिसले. एका बाजूला होतं जालगाव चॅलेंजरचा संघ आणि दुसऱ्या बाजूला होता संघ सिद्रा SP पॅकर. आणि त्या प्रकारे या स्पर्धेमध्ये बाजी मारली जालगाव चॅलेंजर्सच्या संघाने. संघाला खूप खूप शुभेच्छा असतील.
चला मंडळी, बाय बाय. आम्ही पण आता जातोय घरी. match आता संपली आहे आणि ब्लॉग पूर्ण बघितला असेल तर कसं झालाय तो देखील सांगा. आणि आता आपण आहोत चौघजण, पण आता चाललोय प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.